श्री स्वामी समर्थ. महापुरातून स्वामींची नौका श्रीपादभटाने वल्ही मारत पलीकडच्या किनाऱ्यावर नेली. हा गावच्या चर्चेचा विषय झाला होता. स्वामी गावात आल्यावर त्यांच्याभोवती माणसे जमा झाली. लोकांनी स्वामींची पूजा केली. गावचा पाटील स्वामींपाशी आला आणि त्याने स्वामींना साष्टांग नमस्कार घातला. त्यांच्या डोळ्यांना अश्रूच्या धारा लागल्या होत्या. तो हमसून हमसून रडत होता. स्वामींनी पाटलाला प्रेमाने हाक मारली तेव्हा पाटलाने स्वामींकडे पाहिले. स्वामी म्हणाले, "काळजी करू नकोस. काय झाले ते तू मला सांग." स्वामींच्या मधुर आणि आश्वासक शब्दांची पाटलाला ऊब वाटली. तो म्हणाला, "स्वामी, माझा मुलगा हनुमंत महामारीने खूप आजारी आहे. मरणाच्या दारात तडफडतो आहे. त्याचे प्राण आपण वाचवलेत तर वंशाचा दिवा विझणार नाही. स्वामी, आपण माझ्या घरी चलावे अशी मी विनंती करतो." पाटलाची दयनीय अवस्था पाहून स्वामींनी त्याची विनंती मान्य केली आणि स्वामी पाटलाच्या घरी गेले. स्वामी घरी गेले तेव्हा घरच्या लोकांनी रडून रडून आकांड मांडला होता. स्वामी मुलापाशी गेले तेव्हा त्यांच्या लक्षात आले की मुलगा शेवटचे आचके देत आहे. स्वामींभोवती घरची माणसे गोळा झाली आणि जोरजोराने रडू लागली. तेव्हा स्वामी म्हणाले, "मुलाला कोण निरोप द्यायला आला आहे हे मला ठाऊक आहे. काळजी करू नका. कडुलिंबाचा पाला आणा." पाटील धावत धावत बाहेर गेला आणि त्याने कडुलिंबाचा पाला आणला. स्वामींनी मुलाच्या अंगाला कडुलिंबाचा पाला लावला आणि स्वतः कडुलिंबाच्या पाल्याचा रस काढून मुलाच्या मुखात घातला. त्या क्षणी एक आश्चर्य घडले. मुलाने डोळे उघडले. त्याची हालचाल झाली. मृत झालेला मुलगा जिवंत झाला होता. पाटलाला खूप आनंद झाला. मुलगा जिवंत झाला. त्या वेळेला बाहेर एक कोंबडीचे पिल्लू बोक्याने पकडले आणि ठार मारले. मृत्यूदेवता रिकाम्या हाताने परत गेली नव्हती. पाटील स्वामींच्या पाया पडला. म्हणू लागला, "स्वामी, माझ्यावर तुमचे खूप उपकार आहेत. स्वामी, गावात महामारीची साथ आली आहे. रोज 5-10 माणसे मरतात. सर्वांचेच प्राण वाचावेत असे वाटते." स्वामींनी महामारीची साथ नष्ट केली आणि स्वामी पुन्हा अक्कलकोटला जायला निघाले. गावातल्या लोकांनी स्वामींचा जय जयकार केला. स्वामींनी श्रीपाद भटाला सांगितले, "लठ्ठ्या, नौका तयार कर. आपण परत निघालो आहोत." स्वामी नौकेत बसले तेव्हा सारा गाव नदीच्या काठावर जमा झाला होता. माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, तुम्हाला मी सांगते की श्रद्धेने दगड तरतात हे कधी विसरू नका. आपण स्वामींवर परमनिष्ठा ठेवली तर स्वामी आपल्याभोवती रेंगाळत राहतात, हा अनुभव आहे.